पूरा टेबल भी अच्छे.
हॅलो, हाय, जय महाराष्ट्र. मी वैशाली आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल the Marathi सौदीमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत सौदीच्या हराज मार्केटमध्ये, जिथे प्रत्येक वस्तू सेकंड हँड, न्यू न्यू पण वस्तू मिळतात. जसं की जसं इथे कोणी राहायला आले आहेत नवीन, तर मग भरपूर लोक तिथनं सामान घेतात, कारण की इथले जे सौदी आहेत ते लोक प्रत्येक ईदला वगैरे त्यांचं सामान चेंज करत असतात. तर तिथे भरपूर चांगल्या प्रमाणात चांगल्या वस्तू असतात, घरातल्या सगळ्या वस्तू. तर चला मग मी तुम्हाला तिथे दाखवते सगळं काही, भेटूया तिथे. संध्याकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि बघू शकता किती सुंदर व्ह्यू आहे इथे. हे आहे लुलू हायपर मार्केट. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सौदी अरेबियातली हिरवळ. जरी हा वाळवंट प्रदेश असेल तरी सुद्धा इथे रस्त्याने सुद्धा असे सुंदर झाडं आहेत. आणि या ठिकाणी आपण आलो हराज मार्केटमध्ये. हे सगळे शॉपच्या बाहेर आहेत ते ओल्ड फर्निचर आहे आणि आतमध्ये जे आहेत ते न्यू. चांगल्या कंडिशनचे अगदी सगळे सामान असतात इथे. फर्निचर, घरातले सामान, भांडी, वॉशिंग मशीन. ही भरपूर लोक पाकिस्तानी, बांगलादेशी बांगलादेशी लोक हे खूप काम करतात इथे. जिम इक्विपमेंट, खूप गर्दी आहे इथे. हे सगळे न्यू आहेत आणि जे तिकडे ठेवलेले दिसतात ते सगळे ओल्ड. पार्किंगला पण जागा नाही आहे.
टी व्ही, फ्रीज, अलमारी.
घे ना.
आता जसं नवीन कपल इथे कोणी दिसलं तर इथले सगळे लोक येतात, सर क्या चाहिए, सर क्या चाहिए असं वगैरे म्हणत.
येत आहे ना सगळं.
हां, किचनचं सामान, रेस्टॉरंटचं सामान, प्रत्येक वस्तू इथे मिळतात. हे जे दिसतात हे नवीन आहेत. ठिकाणी सगळे बांधून चालले आहेत. इथले कार्पेट खूप सुंदर सुंदर आणि मोठे मोठे असतात. हे कार्पेटचे शॉप आहेत. हे न्यू फर्निचर आहे आणि हे कार्पेट्स.
बताओ, उतना बड़ा फ्रिज है पाँच सौ.
हम्म?
हाँ?
हे काय विकत आहे असं?
नवीन नवीन भांडे विकायला.
काय? चल चल, नको ठेवू नको.
हे जे सगळे सोफा दिसत आहेत ना, हे प्लास्टिक कवर केलेले, ते ओल्ड सोफा आहे आणि काही काही नवीन पण ठेवलेले आहेत. आणि इथे रिझनेबल रेटमध्ये आपल्याला भरपूर काही असं मिळून जातं. या मार्केटमध्ये मोस्टली जे लोक नवीन इथे येतात राहायला रेंटनी वगैरे, तर ते लोक इथे सामान घेतात आणि सोडून जाताना ते असं विकून जातात. तर हे सगळं सामान इथे मिळतं आणि सगळं काही चांगल्या कंडिशनचं असतं. आणि जे सौदी लोक आहेत ते सुद्धा आपले ईद
जरा रेट विचारू.
हम्म?
दर प्रत्येक ईदमध्ये त्यांचं सामान चेंज करतात.
विचारूया.
हाँ बंधु, कितने का है ये सेट? ये पूरा टेबल भी आएगा के साथ में?
किती?
सेवन फिफ्टी.
पूर्ण सेट?
हाँ.
आता हा जो सेट आपण इथे बघतोय ना, हा सातशे पन्नास रियालचा आहे, म्हणजे नियर अबाउट इंडियाचे सोळा हजार.
चौबीस.
तर यामध्ये एवढा मोठा सेट आणि टेबल, सेंटर टेबल वगैरे सगळं काही मिळतं आणि ते पण सुंदर.
ये पूरा थाउजेंड आएगा.
आणि तोच आपल्याकडे घ्यायला गेलं तर खूप महागात मिळतो.
हा पण छान वाटत आहे.
हा ना, राजवाडा टाईप.
हम्म.
हा बघ, सिंगल चेअर घेते का?
बारा सौ रियाल इथं. हा पण चांगला आहे. हं?
ये कितने का है? न्यू सुपर है. न्यू न्यू हा ये
आपला कितीला घेतला होता आपण?
तेवढाच घेतला होता.
या ठिकाणी आला ना तर मला ब आपल्या नागपूरच्या बर्डी मार्केटचीच आठवण येते. आणि हे इथे अबायाज ट्वेंटी ट्वेंटी रियाल्सचे आहेत आणि भरपूर काही फिफ्टीन रियाल हे, अं, त्याच्यानंतर हे इथे ज्वेलरी वगैरे आहे, मेकअप आहे, ते पण स्वस्त स्वस्त इथे मिळून जातं.
ट्वेंटी रियाल. मेकअप.
आणि असं नाही की यूज केलेलं आहे, ते पण नवीन आहे.
चल.
काहींची क्वालिटी चांगली असते आणि काही थोडे ॲव्हरेज असतात, बट असतात, ठीक असतात. सौदी लोकं पण इथनं काही काही घेतात.
हे किती म्हणताय यांनी?
साडेचारशेच्या मानाने हे चांगले कपडे आहेत, म्हणजे नवीन आहेत आणि चांगलेच आहेत सगळे ते.
ट्वेंटी रियाल.
वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत. आणि हे इथे सँडल आहे पंधरा रियालचे आणि सँडल पण छान आहे, त्यांची पण क्वालिटी चांगली आहे.
हाँ बंधु, कितने का है ये? कोई भी पंद्रह रियाल.
इथे अबायाज आहेत आणि छोट्या मुलांचे कपडे वगैरे पण आहेत, ते पण चांगले आहेत इथे.
वालेकुम सलाम. कोई कोई के बंदा कोई
ये कितने का है?
كم شو انت بي هذا؟ ما في مشكل، بس كم انت كلام هذا آخر لازم كلام هو كستمر. أنا كلام هو أنا يبدا وأنا كلام أنا تليفون بعدين انت ما
हे छोट्या मुलींचे फ्रॉकसुद्धा वीस पंचवीस रियालचे आहे, म्हणजे साडेचारशे पाचशे रुपयाचे चांगले आहेत.
اه ثلاثة ألف. أنا كلم هو ثلاثة ألف شغل هو يبقى صورة ماكينة كله هذا خمسة خلاص هذا يبقى صورة.
सौदीमध्ये तर सगळे बुरखा घालतात, पण हे असे कपडे कोण घालतात काय माहित.
بس كلم انت كلم هذا ماكينة بعدين أنا كلم هو أوكي. معلوم هذا هذا كم؟ هذا ألفين وواحد وعشرين موديل. ها
अच्छा, ट्वेंटी फाईव्ह.
خمسة وعشرين.
हम्म.
هذا चांगलं वाटत आहे.
चल.
कितने का है भाई? झालं इकडं संपलं.
हे इथे जे सगळं दिसत आहे हे सगळे काही ओल्ड सामान आहे वापरलेले, तरीसुद्धा चांगल्या क्वालिटीचे सामान आहे.
हे किती छान आहे. ते तसंच आहे ना?
लोक घेतात भरपूर इथून. सगळंच आहे, व्हॅक्यूम क्लीनर आहे, भांडे आहे, छोट्या मुलांचे खेळणी, गाड्या वगैरे, सायकल, बॅग्स, जिम इक्विपमेंट वगैरे खूप काही असं सामान असतं नवीन नवीन जे इथे आपल्याला बघा. गॅस सिलेंडरसुद्धा इथे मिळतं विकत.
सायकल बघ.
हा, हे नवीन आहेत ना सगळे? हे काय आहे?
तो तो सोपा.
हे गेम्स आहे ना? काय खेळतात?
कसं खेळतं माहित नाही.
चल.
याला काय म्हणतात जर का तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
बाट. हा मिरर. सॉरी.
दिसत आहे का?
दिसताय ना? What is this?
لا لا خلاص ما بدي.
आता सव्वा सात वाजले आहेत आणि ट्रॅफिक बघू शकता तुम्ही किती झालेलं आहे. इथे इतक्या लांब सिग्नल लागलेला आहे, तो लाईट रेड लाईट दिसत असेल. आणि मला वाटतं आता परत परत एकदा लागेल. आतापर्यंत आम्हाला दोनदा लागला आणि आता परत एकदा लागेल I think signal. सगळ्या गाड्या, आज सॅटर्डे असल्यामुळे खूप गर्दी आहे, सगळ्यांना सुट्टी असते. फ्रायडे सॅटर्डे इथे रेस्ट असतो. आणि हे जे आहे हे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे इथलं, बघू शकता किती छान हॉस्पिटल आहे. गव्हर्नमेंट हॉस्पिटलची इतकी चांगली कंडिशन आहे इथे. आणि आमचा फ्रीज खराब झाला होता, तर आम्ही नवीन फ्रीज परचेस केला. कितीचा झाला?
बाराशे रियाल.
बाराशे रियाल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.